याची अप्पर चेस्ट आहे 34.50 आणि मेन चेस्ट आहे 36.50. आता ह्या मापाचा इथे आपण साधा म्हणजे सिंपल फोर टक्स ब्लाऊज इथे शिकणार आहोत. बघा आपल्याला इथे आता हा आता मागचा भाग आहे. आता हा मागचा भाग काय करायचा, खाली आपण इथे प्रॅक्टिस करणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे असा ठेवायचा, असा इथे आपल्याला समोर हुक बनवायचे. आता समोर हुक करायचे असल्यास काय करायचं, इथे ह्या बाजूने हा भाग कापड असा घ्यायचा, म्हणजे खुली बाजू आपल्या समोर ठेवायची असते. आणि इथे खुली बाजू झाली आणि इथे आपल्याला 0.25 इंच, किती 0.25 शिलाई मार्जिन सोडायची आहे. तर त्यासाठी आपण इथे आधी ही किनारी काढून टाकायची, कारण ही किनारी कशी असते, ही अशी टेढी मेढी वाकडी तिकडे असते, म्हणून आपण इथे 0.25 अशी ठेवलं. मग नंतर इथे असे ठेवायचे, याला थोडा वरच्या बाजूने ठेवते, कारण आपल्याला इथे आठवा भाग वगैरे टाकायचा असतो, म्हणजे समोरच्याची लांबी वगैरे काढायची असल्यामुळे थोडा जास्त सोडायचा. आता बघा इथे आता आपण इथे ही मार्जिन करून घेतली. आता हा जसा मागचा भाग आहे तसा पूर्ण आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचा आहे. हा झाला, आणि वरच्या बाजूने पण आपल्याला करून घ्यायचा असतो. आता बघा इथे ही निशाण करायची, इथे ही निशाण करायची, आणि इथे आपल्याला हा टक्स पॉइंट आहे. आता टक्स पॉइंटला सुद्धा आपल्याला असे मार्किंग करून घ्यायचे. हा आपला टक्स पॉइंट आहे. झाला.
कौन से कलर का ब्लाउज था वो आपका?
देखो इसमें यहाँ आता इथे पण अशी शिलाईची लाईन करून घ्यायची असते आणि इथे अशी झालं. म्हणजे जसा आपण आता हा मागचा भाग आहे, हा जसा मागचा भाग आहे तसा इथे पूर्ण आपण मार्किंग केला. आता इथे अर्धा इंच इथे आपली शोल्डरची शिलाई येईल आली, आणि इथे अर्धा इंच बाही जॉईन करायची, 2.50 रेडी शोल्डर, 0.25 शिलाई मार्जिन. नंतर इथून ही लाईन करायची अशी. आता बघा इथे आपल्याला टक्स पॉइंट टाकायचा आहे. आता ह्या मागच्या भागावरती आपण समोरील सिंपल फोर टक्स ब्लाऊजची इथे मार्किंग करणार आहोत. आता सर्वात अगोदर इथे टक्स पॉइंट टाकायचा. आता इथे टक्स पॉइंट किती आहे, 10.25 आहे. किती, 10.25. आता इथे आपल्याला गॅप टाकायची आहे. आता गॅप याची मेन चेस्ट किती आहे, 36.50, म्हणजे याची मेन चेस्ट जी आहे 36.50, त्याचा दहावा भाग जो आहे 3.65 येतो.
म्हणजे 3.65 म्हणजे किती एवढे. आता समजलं ना मेजर टेप, हा 3.65 झाला असा, हा झाला. आता इथे बघा हे जी लाईन आहे आपली वाली ही, तर इथून 3.5 आणि 1 पॉइंट आहे, म्हणजे इथे झाला हा आणि इथे झाला 10.25 टक्स पॉइंट असं झालं. मग नंतर आता हा टक्स पॉइंट झाला. आता ह्या टक्स पॉइंट पासून इथे आपल्याला मेन टक्स याची मार्किंग करायची आहे. आता मेन टक्सची लांबी कशी घ्यायची, जसे की इथे मेन चेस्ट आहे 36.50, त्याच्या भागेला 8 करायचे. तर आधी ही लाईन अशी सरळ करून घ्यायची. आता 36.50 भागेला 8 केले बघा, हे 36.50 त्याच्या भागेला 8 केले म्हणजे 4.56 येईल. आता 4.56 म्हणजे आता किती झाले हे 4.5 आणि हा 1 पॉइंट. तर आता इथून घ्यायची म्हणजे हे मेन टकची लांबी झाली. आता 4.56 आपले कसे आले ह्या लाईन वरती चाललेले आहे. आता एवढे आपल्याला रेडी टकची लांबी घ्यायची आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. कधी पण आपला हा मागच्या भागापेक्षा समोरचा भाग मोठाच असतो. झालं. आता इथे हा जो टक्स आहे आपला समोरचा टक्स 1.5 इंचाचा असतो. जसे की आता इथे आपण ह्या मागच्या टक्ससाठी इथे 1 इंच जागा सोडली होती आणि इथे हा समोरचा टक्स आहे, तर आपण हा 1.5 इंच सोडू शकतो, 2 इंच सोडू शकतो. किती इंच सोडायचा, 2 इंच, 1.5 इंच, हा 1.5 इंचाचा करायचा. इथे 1.5 इंचाची गॅप सोडायची. नंतर इथून कमरचा चौथा भाग टाकायचा. आता कमर किती आहे, 30 आहे. 30चा चौथा भाग येईल 7.5. आता 7.5 कुठून टाकायचा, इथून हे 1.5 इंच शिलाईची जागा सोडून द्यायची आणि 7.50 इथून घ्यायची. आता 7.50 आपण इथे घेतले, अर्धा इंच बाहेरच्या बाजूने निशाण करायचे. आता नंतर मग इथून आपण शिलाई मार्जिन सोडायची आहे, म्हणजे अर्धा इंच बाहेर जायचं. जर तुम्हाला हे समजलं नाही तर सरळ सरळ काय करायचं, अर्धा इंच बाहेर जायचं. आता इथे आपल्याला इथे हा मेन टक्स आहे आणि आपल्याला 4 टक्सचा ब्लाऊज मार्किंग करायचा आहे, म्हणून मी इथे काय करते, अर्धा इंच हे अशी वाढवलं, अशी एक निशाण करून घेते इथून, अशी अशी एक आडवी लाईन करून घ्यायची. आणि हे आपण 1.50 टक्सची जागा सोडली आहे, म्हणजे आता हा टक्सची ही जी जागा आहे आपल्याला इथे कव्हर करायची आहे. आता इथे 0.75 आणि 0.75 टोटल आपली 1.5 इंच जागा ही वाली जागा इथे कव्हर केली. झालं. मग नंतर ह्याच लाईन वरती 8व्या भागानंतर 12वा भाग टाकायचा आहे. आता 12वा भाग किती येईल, किती आलं, 36.50 आहे, म्हणजे मेन चेस्ट आहे. किती आहे, 36.50, 36.50. त्याच्या भागेला किती करायचं, 12 करायचं, तर किती आला 3.04.
आता 3.04 म्हणजे 3 आणि हा 1 पॉइंट. आता 3 आणि हा 1 पॉइंट झाला आणि 0.25 आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे आहे, म्हणजे 3.5 ला 1 पॉइंट कमी एवढं. आणि इथून अशी लाईन करायची आणि इथून असं इथपर्यंत आपल्याला सरळ ठेवायचं आहे आणि ह्या बाजूने असे त्रिकोण करायचे आहे. एक स्केल आणि जास्त बघा, ही गोलाई द्यायची अशी इथे झाले. म्हणजे अशा रीतीने आपल्याला हा मेन टक्स आहे याची मार्किंग करायची आहे. आता आला क्रॉस टक्स. आता क्रॉस टक्स आपल्याला कसा करायचा, हा मेन टक्स आला. आता क्रॉस टक्स आपल्याला ही टक्स पॉइंटची लाईन आहे, ह्या लाईन पासून इथे एक अशी आपल्याला सरळ लाईन करायची आहे टक्स पॉइंट पासून. आता इथे ही जी गॅप आहे हे आपण 2.25 किंवा 2.50 घेऊ शकतो. मी इथे 2.25 हे गॅप घेते अशी 2.25. आता इथे आपला हा पॉइंट आला एक. आता इथे हा टक्सची मार्किंग बाकी आहे, तर ती काय करायचं, इथून ह्या टक्स पॉइंटच्या लाईन पासून 2.50 इंच खाली एक अशी बाहेर जायचं. हे अर्धा इंच आधी बाहेर गेलो आपण, याच्या थोडा अर्धा इंच बाहेर जायचं आणि इथे कशी अर्धा इंचाची निशाण करायची आणि इथून हा अशा रीतीने क्रॉस मध्ये अशी मार्किंग करायची आहे. समजलं? आणि इथे बघा हा टक्स जो आहे हा 1 इंचाचा असतो, म्हणजे असा अर्धा इंच ह्या बाजूने अर्धा इंच ह्या बाजूने झालं. समजलं एवढं? आता बघा हा पॉइंट आपण केलेला, हा जो पॉइंट आहे हा सेंटर मध्ये करायचा आणि ह्या ज्या दोन लाईनी आहेत ह्या अशा रीतीने करायच्या आहे. म्हणजे आपला हा झाला क्रॉस टक्स, म्हणजे हा आपला शिलाईमध्ये जाईल असं झालं. हा झाला शिलाई मधला, हा पण आपला शिलाई मधला जाणार आहे. झालं एवढा एवढं समजलं ना? आता इथे ही मेन टक्सची लाईन आहे, याच्या अर्धा इंच वर जायचंय, इथे अर्धा इंच वर म्हणजे 0.50 जायचं असं झालं. आता जशी याची गॅप 2.25 आहे, याची जी गॅप आहे ही 1.50 येईल अशी इथपर्यंत. आणि हा जो टक्स आहे हा 0.50 चा असतो, म्हणजे अशा रीतीने आपल्याला हा हुकाय टक्स आहे. याची गॅप किती आहे 1.50. याला कोणता टक्स? हुकाय tucks, main tucks, cross tucks. आता कोणता बाकी आहे? आर्महोल टक्स.
तो कसा घ्यायचा, इथून घ्यायचा असा. आता इथून आपण ही अशी केलं आणि ते 0.75 आपण क्रॉस वाला मार्किंग केलं होतं, असं आधी केलं होतं मागच्या भागावरती. हे झालं. आता हा मेन टक्स आणि आर्महोल टक्स हा एका लाईन मध्ये यायला पाहिजे असा. आता याचे अंतर जे आहे हे 2.50 असायला पाहिजे एवढे. आणि हा जो टक्स आहे हा पण अर्धा इंचाचाच असतो, म्हणजे 0.25 ह्या बाजूने आणि 0.25 ह्या बाजूने असं. समजलं? म्हणजे अशा रीतीने आपल्याला हा मेन ह्या आर्महोल टक्स आहे याचे मार्किंग करायचे आहे. आणि हा जो टक्स आहे आपण आता याला तर आपल्याला कटिंग करायची नाही आहे, पण तुम्हाला सांगते इथे हा जो आहे टक्स हा आपल्याला असा इथे अशा रीतीने याला इस्त्री करून घ्यायची आणि अर्धा इंच असे खालच्या बाजूने मार्किंग करायचे. तेव्हा कुठे, कारण असं आपण याला शिलाई करू तेव्हा आपल्याला अर्धा इंचाचा टक्स आहे तो आपला कमी होऊन जाईल, म्हणजे आपल्याला थोडं 0.25 किंवा अर्धा इंच खाली यावं लागेल आणि इथून आपल्याला पुन्हा टक्स करावं लागेल मार्किंग. म्हणजे अशा रीतीने आपल्याला ह्या सिंपल 4 टक्सची इथे मार्किंग करायची असते. आता बघून घ्या, हा झाला हुकाय टक्स, हा मेन टक्स, हा क्रॉस टक्स आणि हा आर्महोल टक्स. समजलं ना एवढा? आता इथे गळा कसा टाकायचा हे समजलंय का? अर्धा इंच बाही जॉईन करायची जागा, 2.50 रेडी शोल्डर आणि 0.25 इथे आपण गळापट्टी करतो त्यासाठी, म्हणजे टोटल आपले 3.25 येईल.
हा हा. रेडी शोल्डर 0.
हाले इथून केलं, इथून आपल्याला इथून 6.5 किंवा 7 इंचाचा गळा टाकायचा, 7 इंच, कारण डीप नेकची सुरुवात ही 7 इंचाने होते, 7 इंचापासून होते.
हा.
जर तुमचा गळा 6, 5.5 असेल तर त्याची कटिंग आपल्याला वेगळी करावी लागते. बघा आता हे झालं आणि इथून आपल्याला 2.5 किंवा 3 इंच घ्यायचं. आता इथे 2.5 इंच आहे आणि इथून ही गोलाई करायची. अशा रीतीने हा समोरचा गळा मार्किंग करायचा. समजलं ना? आता एवढा मला इथे जसंच्या तसं मार्किंग करून दाखवायचं आहे. आणि जसं आपल्याला हे मी किती 36 माप आहे तर 34, 32, 30 हे सगळ्याची प्रॅक्टिस करायची आहे 3-4 ब्लाऊजची. जेव्हा तुम्ही 3-4 ब्लाऊजची मार्किंग कराल तेव्हा तुम्हाला कोणत्या पण ब्लाऊजची मार्किंग करायला सांगा, तुम्हाला आपोआप येऊन जाईल. बस आजच्या व्हिडिओमध्ये आपलं एवढेच. जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
मला तर प्रॅक्टिस.